मनुस्मृतीनुसार सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी ब्रह्मदेवाने एक धर्मशास्त्र निर्माण करून दिले आणि मनुने ते मरिची आणि इतर ऋषींना शिकवले आणि भृगुमुनीने ते मनुजवळून पूर्णपणे शिकून घेतले. पुढे ते भृगुमुनीने मनुच्या आदेशानुसार इतर ऋषींना सांगितले. म्हणून मनुस्मृतीच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी इति मानवे धर्मशास्त्रे भृगुप्रोक्तायाम संहितायाम असे वाक्य आहे. भृगुमुनीने सांगितलेल्या याच मनुच्या मानव धर्मशास्त्राला मनुस्मृती असे म्हटले जाते. परंतु हेच सत्य आहे का? मनुस्मृतीचा खरा लेखक कोण? बहुतेक अभ्यासकांच्या मते मनुस्मृतीचा खरा लेखक हा सुमती भार्गव हा आहे. सुमती भार्गव नावाचा ब्राह्मण हा आहे. मग प्रश्न असा आहे की सुमती भार्गव या ब्राह्मणाने आपले लेखन मनुच्या नावाने का प्रसिद्ध केले? सुमती भार्गवने भूतकाळातील आदरणीय अशा मनुच्या नावाचा उपयोग केला, कारण आपल्या स्वतःच्या नावापेक्षा आपला विचार त्याला लोकांच्या मनावर बिंबवणे अधिक महत्त्वाचे वाटले. आपल्या स्वतःच्या विचाराला पावित्र्य मिळवून देण्यासाठी त्याने मनुच्या नावाचा वापर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी मध्ये पुष्यमित्र शुंग या ब्राह्मणाने बुद्ध धम्माच्या द्वेषापायी सम्राट अशोकाचा नातू मौर्य सम्राट बृहद्रथाचा खून केला आणि ब्राह्मणांची सत्ता प्रस्थापित केली. त्यानंतर इसवी सन पूर्व एकशे सत्तर ते इसवी सन पूर्व एकशे पन्नास या काळातच सुमती भार्गव या ब्राह्मणाने मनुस्मृतीची रचना केली आणि पुष्यमित्र शुंगाने आपल्या राज्याचा कायदा म्हणून मनुस्मृतीला मान्यता दिली. ब्राह्मणांना सर्वश्रेष्ठ दर्जा व इतरांना कनिष्ठ दर्जा देणारी सामाजिक रचना कायम टिकावी असा कपटी हेतू मनुस्मृतीचा होता.